लय महाराज लोक निघालेत. आता काय महाराज लोक पहिल्यासारखे राहिलेत का? आणि म्हणलं मग आम्हाला काय शेपटी फुटल्या का? हा, इतके कुठं पैसे असतात का? म्हणलं पैसे लागत असतात. कशाला लागतात? तुम्ही सांगता सोबत काय पैसे येणार आहेत का? मग सोबत येणार नाहीत तर मग कशाला घेऊन जातात? मी म्हणलं सोबत येत नसतात पण लागत असतात. कस काय लागत असतात? मी त्याला उदाहरण दिलं. आमच्या खेडेगावातला एक माणूस परभणीला आला. सोमवारचा बाजार, सोमवारचा उपास होता बायकोला. ते म्हणलं जाता जाता कसं जावं म्हणून त्यानं असा बाजार घेतला. ऑटोमध्ये बसल्या त्याच्या लक्षात आलं बायकोला सोमवारचा उपवास आहे, जाता जाता केळं घेऊन जावं. बाजारानं थैली भरलेली होती, पण ते म्हणलं डझनभर केळं थैलीत टाकले तर थैली तुटून जाईल. ते बागवानाला म्हणला काय पैसे घ्यायचे तर घे, पण केळं सोलून दे. कातडे काय याला घरी न्यायचेत म्हणला, कातडे कुठं खात असतात का? आणि मग सालटे खात नसतात म्हणले, मग सालटे न्यायचेत कशाला? ते बागवानाला म्हणला तू सालटे काढून दे. ते म्हणला वैसा नाही जमता, तुला काय करायचं? म्हणला दहा रुपये घे जास्त. त्याला काय पैशाचं समन त्यानं सण सण केळं सोलले, त्याच्यामध्ये टाकले, हे घरी घेऊन आला. बायकोला म्हणला ए तुला उपवास आहे ना, हे केळं आणले तुझ्यासाठी, खाय. बायकोनं केळाची पिशवी पाहिली. बायको म्हणली माय हे असं कसा पसारा बाई, तुम्ही केळच आणलेच नाहीत. ते मला डोसक्यावर परिणाम झाला का तो, हे केळं नाहीत तर काय आहेत? अं, ती म्हणली पप्याचा बाप कुठं केळ आहेत, सगळ्या केळाचा चिखल झाला आणि याचे साल्ट कुठे आहेत? ते म्हणला डोसक्यावर परिणाम झालाय तुया, साल्ट खाणार आहेस का तू? आ मग साल्ट खात नाहीत म्हणल्या मग आणायचेत कशाला? ती म्हणली बाईला मला नाही नवऱ्याला. ती म्हणली बाईला साल्ट खात नसते ते, पण केळं सुखरूप येण्यासाठी साल्ट घरापर्यंत आणीत असते. तसं पैसा माणसाच्या संग जात नसते, पण मरूस तर सुखरूप राहण्यासाठी पैसा लागत असते.